तुम्हा सर्वांचे आज या आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती. सर्वांना जय जय रघुवीर समर्थ. सर्वांना मनापासून नमस्कार. लाईव्हला येणाऱ्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? आवाज आणि व्हिडिओ नीट दिसतोय का? एकदा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. ठीक आहे. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी सांगितलेल्या काही अतिशय आणि प्रभावी आणि अनुभवसिद्ध उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. घरातील अडथळे, पैशांची चाचपण, मानसिक ताण, घरातील भांडणं, अशांतता या सगळ्यातून मुक्ती हवी असेल तर आजची संपूर्ण माहिती नक्कीच ऐका. स्वामी समर्थांचे काही सोपे उपाय आहेत, पण परिणाम अतिशय प्रभावी आहेत. चला तर मग आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊ उपाय. घरातील नकारात्मकता दूर करणारे उपाय. ओम स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे नाव जिथे घेतले जाते त्या जागेची ऊर्जा बदलते. संध्याकाळी किंवा सकाळी अकरा मिनिटे ओम श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा. जप जप करताना दिवा लावा आणि पाण्याचा छोटा तांब्या ठेवा. हा नाद घरातील नकारात्मकता ऊर्जा शोषून घेतो. हा उपाय सात दिवसातच बदल दाखवतो बरं का. स्वामी समर्थांची अक्कलकोट माती. अक्कलकोटची पवित्र माती मिळाली तर घराच्या मुख्य दारावर लावावी. घरात प्रवेश करणारी ऊर्जा शुद्ध होते. सतत भांडणं होत असतील तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. घरात स्वच्छता व दीप. घरातील ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवा. रोज संध्याकाळी तुपाचा दिवा नक्की लावा. दुसरा उपाय, पैशांची वाढ, नोकरी, व्यवसाय सुधारण्यासाठी उपाय काय करावा? तर गुरुवारचा उपवास आणि राम रामाय नमः. गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांना पिवळं नैवेद्य नक्कीच द्यावं.
या दिवशी शक्य असेल तर नम्रतेने उपवास करा. त्या दिवशी तुम्ही जप करा, राम रामाय नमः. हा जप व्यवसायातील अडथळे नक्कीच दूर करतो. पैशांचे स्थैर्य वाढवणारा उपाय तर तो काय करायचा? शुक्रवार किंवा गुरुवारी सकाळी एक छोटंसं लाल कापड घ्या. त्यात पाच धान्ये, एक श्रीफळ आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. हे तुमच्या गल्ल्यात, तिजोरीमध्ये किंवा लॉकरमध्ये ठेवा. पैशांची गती वाढू लागते. नोकरी अडकली असेल तर काय उपाय करायचा? अकरा दिवस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा तुम्ही नक्की जप करा. रोज सकाळी पाच वेळा दगडावर हात ठेवून मनापासून प्रार्थना करा. अनेकांना हा उपाय अतिशय प्रभावी ठरलेला आहे. मनशांती, आरोग्य आणि कौटुंबिक शांततेसाठी काय उपाय करायचा? रात्रीच्या स्वामी संध्या मंत्र. झोपण्याआधी तीन मिनिटे शांत बसा आणि एकवीस वेळा, जर एकवीस वेळा होत नसेल तर तुम्ही अकरा वेळा ओम श्री स्वामी समर्थ नक्की म्हणा. मेंदूची ताण ऊर्जा सत्तर टक्क्याने कमी होते बरं का. मुलांना अभ्यासात लक्ष, घरामध्ये तुमच्या वादविवाद कमी होतात. पाण्यावर जप करून ते पाणी पिणे. एक ग्लास पाणी घ्या, त्यावरती एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. हे पाणी स्वतः आणि आपल्या घरच्या व्यक्तींना नक्कीच द्या. आजारांचे प्रमाण कमी झालेले तुम्हाला नक्कीच दिसेल. स्वामी समर्थांचे चित्र उत्तर दिशेला ठेवा. घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला स्वामींचा फोटो लावा. तिथून धनप्रवाह तिथून धनप्रवाह वाढतो आणि घरात संतुलन होतं. आपल्या कर्मावर आधारित उपाय. दानधर्म. श्री स्वामी समर्थ सांगतात, जे हक्काचं नाही ते आपल्याला कधीच मिळत नाही आणि जे दिलं जातं ते हजार पटीनं परत येतं बरं का. दर गुरुवारी दोन केळी किंवा पिवळ्या रंगाची वस्तू तुम्ही दान करायला विसरू नका. पिवळ्या रंगाची वस्तू दान करणं म्हणजेच खूप पुण्याचं काम केलं जातं असं श्री स्वामी समर्थ सांगतात. सत्य आणि संयम. घरातील वाद भांडणे टाळण्यासाठी एकच दिवस मौन साधना करा. घराच्या ऊर्जेमध्ये तुम्हाला खूपच मोठा बदल जाणून येईल.
जे लोक तुमच्यावरती रागवतात, तुमच्यासोबत भांडण करतात, त्या ठिकाणी तुम्ही न बोलता शांत राहा. अहंकाराचे विसर्जन कसे करायचे? तर अहंकार विसर्जन श्री स्वामी समर्थ म्हणतात, अहंकाराने बांधलेले दरवाजे कृपेला कधीच उघडत नाहीत बरं का. रोज दोन मिनिटे नम्रतेने चिंतन करा. शेवटचा आणि सर्वात प्रभावी उपाय श्री स्वामी समर्थ आरती. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री स्वामी समर्थ यांची आरती लावा. घरातील कंपन दहापट वाढतात. घरातील धन धान्य, सुख, शांती, समृद्धी तुमच्या घरामध्ये परत आलेली दिसून येईल. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. आरोग्य, शांतता आणि समृद्धी यांचा त्रिवेणी प्रवाह सुरू होतो. श्री स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय खूप मनापासून तुम्ही करा. त्यामध्ये लोभ, हिसाब नाही बरं का, फक्त श्रद्धा, संयम आणि सेवा आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूपच फरक जाणवेल.
नको काय येऊ. हा. काय होते?